नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं समाधान काळे शेतकरी मित्र या चॅनलमध्ये. अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमध्ये जे शेती पिकाचे नुकसान झाले त्याकरता शेतकऱ्यांना मदत म्हणून र रब्बी हंगामासाठी हेक्टरी दहा हजार रुपये मदत करण्यात येणार आहे आणि यांची मर्यादा तीन हेक्टरपर्यंत असणार आहे आणि याच्या पेरणीसाठी लागणारा जो निधी त्यांची मंजुरी देण्यात आली आहे आणि त्या जाणून घेऊया प्रयत्न करणार आहोत. तर यापूर्वी चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. चला तर जाणून घेऊया राज्यातील विविध जिल्ह्यातील खरीप दोन हजार पंचवीस या कालावधीमधील अतिवृष्टी व पूर यामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना येत्या रब्बी हंगामाकरता बियाणे व इतर अनुषंगिक बाबीकरता विशेष मदत देण्याबाबत महाराष्ट्र शासनाकडून दहा हजार रुपये प्रति हेक्टरी देण्यात येणार आहे. राज्यातील बहुतांशी जिल्ह्यामध्ये जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी व पुरामुळे आपत्ती उद्भवलेली आहे. यामुळे शेतकऱ्यांचे शेतीपीक नुकसान, शेतजमीन खरडून जाणे, विहिरीचे नुकसान, मनुष्य व पशुहानी, घर पडझड, घरातील वस्तू साहित्य नुकसान, वैयक्तिक तसेच सार्वजनिक मालमत्तेचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. त्या अनुषंगाने ज्या शेतकऱ्यांना अतिवृष्टी, पूर इत्यादीमुळे राष्ट्रीय नैसर्गिक आपत्ती प्राधिकरणाच्या नियमानुसार भरपाई देऊ ठरते अशा शेतकऱ्यांना येत्या रब्बी हंगामामध्ये बियाणे व इतर अनुषंगिक बाबीकरता विशेष मदत पॅकेज जाहीर म्हणून प्रति हेक्टरी दहा हजार रुपये अक्षरी रुपये प्रमाणे तीन हेक्टरच्या मर्यादेत अतिरिक्त मदत सहाय्य देण्याबाबत संदर्भात शासन निर्णय देण्यात दिनांक दहा दहा दोन हजार पंचवीस अन्वये निर्णय घेण्यात आलेला आहे. तदनुषंगाने विभागीय आयुक्त पुणे, नाशिक व अमरावती यांनी संदर्भ क्रमांक सहा ते आठ येथील पत्रान्वये माहे जून दोन हजार पंचवीस ते सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या बाधित शेतकऱ्यांना मदत म्हणून येत्या रब्बी हंगामाकरता बियाणे व इतर अनुषंगिक बाबीकरता प्रति हेक्टरी दहा हजार रुपये प्रमाणे तीन हेक्टर मर्यादेत विशेष मदत अतिरिक्त मदतीबाबत निधी मागवण्यात प्रस्ताव सादर केले आहे. त्या अनुषंगाने खालीलप्रमाणे निर्णय घेण्यात आलेला आहे. शासन निर्णय दिनांक जुलै दोन हजार पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत राज्यात पुणे, नाशिक व अमरावती विभागातील विविध जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या बाधित शेतकऱ्यांना मदत म्हणून येत्या रब्बी हंगामाकरता बियाणे व इतर अनुषंगिक बाबीकरता प्रति हेक्टरी दहा हजार रुपये प्रमाणे मर्यादेत विशेष अतिरिक्त मदत देण्याकरता संदर्भातील दिनांक दहा दहा दोन हजार पंचवीस शासन निर्णय निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये सतराशे पासष्ट कोटी बावीस लक्ष बावन्न हजार फक्त इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. या शासन निर्णयासोबत जोडलेले प्रस्ताव दर्शविल्याप्रमाणे उपलब्ध तरतुदीमध्ये अथवा अवस्थेनुसार पूर्वनियोजनाद्वारे तरतूद उपलब्ध करून देऊन अथवा वित्त विभत्त्याने.
दिनांक अठ्ठावीस दहा दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये उपलब्ध करून दिलेले उन्हाळा सुवेत अंतर्गत निधी उपलब्ध ते संबंधित कार्यवाही करावी. तीन. संदर्भातील अनुक्रमांक एक येथे नमूद केलेले दिनांक चोवीस एक दोन हजार तेवीस अन्वये सूचित केल्यानंतर डी बी टी पोर्टलद्वारे लाभार्थ्यांच्या थेट त्यांच्या बँक खात्यात निधी वितरण करण्यात यावा. सोबतच्या पत्रावरील सर्व लाभार्थ्यांची माहिती विविध नमुन्यात काळजीपूर्वक तयार करून संबंधित अधिकाऱ्यांनी ही संगणकीय प्रणालीत भरून मान्यतेसोबत निर्णयानुसार कार्यवाही करावी. तथापि चालू हंगामामध्ये यापूर्वी सर्व विभागांना शेतीविषयकांना नुकसानीकरता वितरित करण्यात आलेल्या मदतीच्या निधीमध्ये या प्रस्तावित मागणी करण्यात आलेल्या निधीचा समावेश नाही, याची दक्षता घ्यावी. आणि हा जो निधी आहे तो तुमच्या D B T link bank खात्यात फॉर्मल I डीनुसार पडणार आहे. जर तुम्ही फॉर्मल I D काढलेला असेल, तुमचा फॉर्मल I D मंजूर असेल तर तुमच्या डी बी टी बँक खात्यात जमा होणार आहे. कोण चला तर जाणून घेऊया कोणते जिल्हे आहे आणि कोणते जिल्हे आहे, कोणते विभाग आहे. चला तर पाहूया सविस्तर. विभाग पुणे, जिल्हा सातारा, ऑगस्ट सप्टेंबर दोन हजार पंचवीस बाधित शेतकरी चौदा हजार सहाशे त्रेचाळीस. चला तर जाणून घेऊया नाशिक जिल्हा ऑगस्ट सप्टेंबर दोन हजार पंचवीस आणि त्यांची बाधित संख्या आहे. आणि धुळे जिल्हासुद्धा आहे, ऑगस्ट सप्टेंबर दोन हजार पंचवीस त्यांची बाधित संख्या आहे. आणि दुसरा विभाग नाशिक विभाग, नाशिक विभागमध्ये आलं नाशिक ऑगस्ट सप्टेंबर दोन हजार पंचवीस त्यांची बाधित संख्या आहे. धुळे जिल्हा आहे, ऑगस्ट सप्टेंबर दोन हजार पंचवीस त्यांची बाधित संख्या आहे. दुस तिसरा जिल्हा नंदुरबार, ऑगस्ट सप्टेंबर दोन हजार पंचवीस त्यांची बाधित संख्या आहे. चौथा जिल्हा जळगाव जिल्हासुद्धा आहे, ऑगस्ट सप्टेंबर दोन हजार पंचवीस त्यांची बाधित संख्या आहे. नंतर अहिल्यानगर, जुलै ऑगस्ट सप्टेंबर दोन हजार पंचवीस त्यांची बाधित संख्या आहे. तिसरा विभाग अमरावती, अमरावती सप्टेंबर दोन हजार पंचवीस आणि त्यांची बाधित संख्या आहे. प्रति हेक्टर शेतकऱ्यांना प्रति हेक्टर दहा हजार रुपये मदत करणार आहे सरकार. आणि आता जे राहिलेले जिल्हे आहेत असतील त्यांच्यासाठी शासन निर्णय लवकरच निर्गम करण्यात येईल आणि त्यांच्यासाठी ही निधीची मंजुरी देण्यात येईल. प्रत्येकी hectori दहा हजार रुपये मदत क मिळणार आहे आणि तीन हेक्टरपर्यंत अट आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी समाधान काळे शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी दिलेल्या बेल आयकनला प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल.